नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर म्हाडाच्या कोकण लॉटरीला चांगला प्रतिसाद. म्हाडाच्या कोकण लॉटरीला मोठी मागणी, प्रत्येक फ्लॅटसाठी 9 अर्जदार. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. म्हाडा कोकण लॉटरी 2025च्या गृहनिर्माण सोडतीला प्रचंड प्रतिसाद मिळाला आहे. 7 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजेपर्यंत ठाणे, वसई, सिंधुदुर्ग आणि कुळगाव बदलापूर येथील विविध योजनांतर्गत देण्यात येणाऱ्या 5285 फ्लॅट्स आणि 77 निवासी भूखंडासाठी सुमारे 47,761 अर्ज सादर झाले आहेत. यापैकी 26,163 अर्जदारांनी आधीच अनामत रक्कम जमा केलेली आहे. कोकण बोर्ड लॉटरीत प्रत्येक फ्लॅटसाठी सुमारे 9 अर्जदार स्पर्धा करत आहेत. म्हाडाचे हे जे घर आहेत ते परवडणाऱ्या श्रेणीत येत असल्याने त्यांना मोठी मागणी आहे. तर ठाणे, मीरा रोड, घनसोली या भागात अनुक्रमे 20 लाख रुपयांपासून ते 52 लाख रुपयांपर्यंतच्या किमतीत घरे दिली जात आहेत या लॉटरीमध्ये. आणि रिअल इस्टेटच्या किमती ज्या आहेत त्या कोटीमध्ये आहेत, त्याच्यामुळे या ठिकाणच्या घरांना जास्त प्रतिसाद मिळत आहे. आता नेमके कोणत्या ठिकाणाला किती अर्ज आलेत हे पूर्ण व्यवस्थित स्पेसिफिक आपल्याला जेव्हा ड्राफ्ट लिस्ट पब्लिश होईल त्याच वेळेस कळेल. आता अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 13 ऑगस्ट असल्याने अंतिम अर्जाची संख्या जी आहे ती अजून वाढण्याची अपेक्षा आहे, परंतु मुदतवाढ मिळेल का, तर त्याआधी आपण पाहूया. पात्र अर्जदारांची तात्पुरती यादी ही 21 ऑगस्ट रोजी प्रसिद्ध होईल. तर हरकती दाव्याचा कालावधी जो आहे तो 25 ऑगस्टपर्यंत आहे आणि अंतिम यादी प्रकाशन जे आहे ते 1 सप्टेंबरला होणार आहे. तर लॉटरी सोडतीची तारीख जी आहे ती 3 सप्टेंबर 10 वाजता सकाळी डॉक्टर काशीनाथ घाणेकर सभागृह ठाणे या ठिकाणी होणार आहे. परंतु मुदतवाढ भेटेल हे 100% आहे असं वाटतंय, कारण आत्तापर्यंत जर आपण पाहत गेलो तर मुदतवाढ ही प्रत्येक लॉटरीला प्रत्येक वेळेस भेटलेली आहे. मग ती म्हाडा मुंबई असो, म्हाडा कोकण असो किंवा म्हाडा पुणे असो. सध्या जी आहे म्हाडा छत्रपती संभाजीनगर या लॉटरीलासुद्धा मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आणि त्यातून जर पाहायला गेलं तर शेवटच्या 10-12 दिवसांपासून खूप सारे म्हाडा कोकण मंडळामध्ये टेक्निकल इश्यूज आहेत. ITR reject होत आहे, ई-साईन होत नाही आहे, इन्कम सर्टिफिकेट व्हेरीफाय होत नाही आहे, ॲप जो आहे तो ॲप ओपन होत नाही आहे, तसेच ITRसुद्धा सिस्टम घेत नाही आहे. म्हणजे भरपूर इश्यूज, टेक्निकल इश्यूज आहेत. डोमासाईल सर्टिफिकेट अपलोड होत नाही आहे, त्याच्यानंतर डोमासाईल सर्टिफिकेट अपलोड झालं तरी पण ते व्हेरिफिकेशन होत नाही आहे. तर डोमासाईल सर्टिफिकेटबद्दल मी सांगेन, एकतर तुम्ही तुमचं डोमासाईल सर्टिफिकेट चेक करा, 2018च्या नंतरचा पाहिजे. त्याची साईज जी आहे ती साधारणतः 80 ते 90 KBपर्यंत असायला पाहिजे. तसंच तुम्ही जे फोटो काढता ते फोटो व्यवस्थित स्कॅन करा, तो फोटो क्लिअर पाहिजे. तर तरीसुद्धा काही जणांचं व्यवस्थित सगळं करूनसुद्धा इश्यूज येत आहेत, भरपूर टेक्निकल इश्यूज आहेत आणि हे म्हाडालासुद्धा माहीत आहे.
म्हाडाचा जो कस्टमर केअर आहे तिथून रिस्पॉन्स भेटत नाही आहे, तर कॉलसुद्धा लागत नाही आहे, म्हणजे कॉल लागला तरी पण कोणी उचलत नाही आहे. तर हे इतके सारे इश्यूज येत आहेत, म्हणजे 100% म्हाडा कोकण मंडळाला मुदतवाढ भेटेल. तर जेव्हा कधी मुदतवाढ भेटेल नक्कीच आपला व्हिडिओ त्याच्यावर येईल. तर सध्या तरी म्हाडाच्या कोकण लॉटरीला जर पाहिला गेलं तर चांगला प्रतिसाद आहे. प्रत्येक फ्लॅटसाठी साधारणतः 9 अर्जदार आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. तर हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.